गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहे अकरा, दुपार वेळ आलेली आहे दुपार. तर सध्या मी घरी आहे. जे व्हिडिओज आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरचे एक दहा पंधरा दिवस येणार नाही. तर आज व्हिडिओ सुरू करण्याचं एक कारण आहे, कारण आज क्रिसमस नाताळ आहे. क्रिसमस नाताळाच्या सर्वांना माझे सबस्क्रायबर आहे, जे व्ह्यूज आहे, व्ह्युअर्स आहे, लायकर्स आहे, त्यांना माझ्यातर्फे क्रिसमस नाताळांच्या हार्दिक शुभेच्छा. हे क्रिसमस नाताळ सर्वांसाठी चांगलं जाईल, सर्वांना चांगले चांगले गिफ्ट्स वगैरे चांगला चांगले गिफ्ट भेटेन आजच्या दिवशी. तुम्ही चांगले काम करत राहा, कष्ट करत राहा. तर एक व्हिडिओ बनवला व्हिडिओ बनवलेला आहे क्रिसमस नाताळवरती, ॲनिमेशनचा व्हिडिओ आहे. मला दोन व्हिडिओ भेटले होते यूट्यूबवरती. म्हणलं हे जे दोन व्हिडिओ आहे याची जरा एडिटिंग करू आणि आपले जे मित्र आहे हे व्हिडिओ कधी येणार माझे यूट्यूब चॅनलवरती, मंदिरांचे असतील, लेणीचे असतील, गडकिल्ल्यांचे असतील, असे एंटरटेनर एंटरटेनर व्हिडिओ कधी येतील याची वाट न पाहता मी तुमच्यासमोर एक ॲनिमेशन केलेलं जे सांता आहे ते कशा रीतीने गिफ्ट घरी पाठवतात, कशा रीतीने ते संध्याकाळचे म्हणजे बारा एक वाजता आपल्या घराबाहेर गिफ्ट ठेवून आहे ना, गिफ्ट ठेवतात किंवा घरात म्हणजे जास्तीत जास्त हा जो उत्सव आहे क्रिसमस नाताळ हा पॅरिसमध्ये आउट ऑफ इंडिया हा राबवण्यात येतो. तर एक ॲनिमेशन व्हिडिओ आहे, तर तोपर्यंत तुम्ही पहा आणि कसा असेल, कसा वाटला तुम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये फक्त नक्कीच तुमचे मत सांगा कसं काय. तर मग व्हिडिओ सुरू करूया.
A few moments later.
तर मित्रांनो, हा असा ॲनिमेशन केलेला व्हिडिओ होता, तो मी तुमच्यासमोर सादर केला. ते कशा रीतीने जे सांता आहे, सांता क्लॉस आहे, ते सगळ्यांच्या घरी कसे गिफ्ट पोहोचवण्याचे काम करतात, ते अतिशय सुंदर असे काम करतात. पण हे तर झाले आउट ऑफ इंडिया, पॅरिसचे, लंडनचे वगैरे. तर महाराष्ट्रातले म्हणजे इंडियामधले असलेले महाराष्ट्रातले त्या जे रोज घरी यायचे प्राचीन काळापासून, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून बघा, त्याच्या अगोदर सुद्धा ते नाव काहीतरी वासुदेव म्हणतात त्याला, वासुदेव आला रे वासुदेव असं हे सेंटर होते महाराष्ट्रातले, पण ते कुठं हरवले ही चर्चा चालूच आहे. ते येतात दर दररोज येतात सकाळचे वासुदेव आल्यास पहाटे पाच सहा वाजता यायचे ते, पण सध्या ते जरा हरवलेले आहे, तर कुठे गेले महाराष्ट्राचे शेंटाचे हे एक प्रकारचे वासुदेव. तर काही नाही, हे असे सेंटर होते. मी थोडक्यात ॲनिमेशन करून तुमच्यासमोर सादर केला व्हिडिओ. चला तुम्ही पुन्हा लवकरच भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन अशा ठिकाणी लोकेशनवरती. अतिशय सुंदर असे लोकेशन मी चार पाच लोकेशन आहे मी शोधून ठेवलेले आहे, त्याची माहिती काढण्याचे काम जे आहे ते चालूच आहे माझे. सध्या आता व्हिडिओ का नाही ते पेपर चालू आहे माझे, तुम्हाला तर माहिती आहे मी बी ए कंप्लीट करत आहे, सेकंड इयर बी ए आहे मी. तर ग्रॅ ग्रॅज्युएशन पूर्ण करत आहे, तर पेपर चालू आहे आत्ता माझे सेमिस्टर थर्डचे पेपर चालू आहे. तर याच पेपरचा अभ्यास करण्यामध्ये मी हे घरी आहे, पेपरचा अभ्यास चालू आहे. तर पेपर जायचं नक्की तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन येतो, एक व्हिडिओ काय चार पाच व्हिडिओ तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसला नवीन वर्ष सुरू होत आहे, सोमवार सुरू होणार आहे. या निमित्ताने मी जानेवारी महिन्यामध्ये काय काय व्हिडिओ अपलोड करत राहीन. लय लांब लांबचे लोकेशन आहे ते, काही चॅलेंजिंगचे व्हिडिओ आहे, काही प्राचीन मंदिर आहे, लेणी असतील त्याच्यात, असे काही एंटरटेनर व्हिडिओ आहे ते तुमच्यासमोर पुढच्या वर्षी का दोन हजार पंचवीस जानेवारीमध्ये तुम्हाला येतील. ते व्हिडिओ फक्त पाहण्याचा तुम्ही आनंद घ्या. आणि जे काही प्राचीन मंदिर असेल त्या मंदिरांचा घरी बसल्या का कुठं तुम्ही असतील व्हिडिओ पाहत असतील त्यांचं त्या मंदिरांचे देवदेवांचे दर्शन घ्या. एवढीच कृपा करतो आणि भेटतो लवकरच एका नवीन लोकेशन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.